24 तास वीज सेवा द्या, अन्यथा 4 तारखेला करणार उपोषण. सचिन (अंकल) शिंदे. Karkamb येथे भगीरथ योजना असताना 11 डीपी आहेत. त्या 11 डीपी वरती सोयच नाही. केबल जुन्या झाल्या आहेत. पेटीला लॉक नाही. वारंवार वीज घोटाळा होत असल्यामुळे 10वी 12वीच्या परीक्षा, लहान छोटे मोठे उद्योग व्यवसायावर याचा परिणाम होत आहे. वारंवार वीज खंडित झाल्यामुळे वीज ग्राहकांना होत आहे त्रास. महावितरण कधी करणार हे काम? Karkamb येथील बिभीषण वाघ यांनी 7 वर्षापासून कोटेशन भरल्यास शेतकऱ्याला अद्याप वीज पुरवठ्याच्या कनेक्शन मिळाले नाही. त्या शेतकऱ्याला कनेक्शन मिळावे, 24 तास सेवा मिळावी, अन्यथा 4 तारखेला Karkamb महावितरण कार्यालयासमोर सचिन शिंदे अंकल करणार अमर उपोषण.
मी सचिन शिंदे. 4 तारखेला Karkamb येथील महावितरण कंपनीचा जो आपण पाहताय, गावात अशा 11 DP आहेत. त्या DPची अवस्था फार बिकट आहे. यामध्ये जे AB switch असते ते AB स्विचच नाही. हे AB switch नसल्यामुळे गावात कोणाचाही वीज पुरवठा खंडित झाल्यास पूर्ण गाव बंद केलं जातं. असं न करता गावालगत 11 DP गावात आहेत पूर्ण, आणि त्या DPमध्ये एकाही DPत AB switch नाही. पेट्या उघड्या आहेत, त्याला तारा नाहीत, फ्यूज नाहीत. हे DP वारीच्या आषाढी महिन्याच्या अगोदरच जळला होता. त्याने वारीच्या काळामध्ये दुरुस्त करतो म्हटले, अद्याप दुरुस्त झाला नाही. अशा प्रत्येक DPची अवस्था आहे. कायम Karkambमध्ये 24 तास लाईट देणं हे महावितरण कंपनीचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य करत असताना हे महावितरणकडून सारखा वीज पुरवठा खंडित होतोय. याचा फटका 10वी 12वीच्या येणाऱ्या परीक्षा काळामध्ये विद्यार्थ्यांना होणार आहे, उद्योजकाला होणार आहे. छोटे मोठे उद्योग आहेत, झेरॉक्स दुकान असेल, मेडिकल असेल, हॉस्पिटल असतील, गावात असणारे सर्व काही उद्योगधंदे, इलेक्ट्रिशियन असेल, मेटिंग मशीन असतील, वेल्डिंग मशीन असेल, अशा अनेक व्यवसायाला याचा फटका बसतोय. आणि या फटका बसू नये म्हणून मी 4 तारखेला 4 जानेवारी 2024 रोजी आमरण उपोषण Karkamb कार्यालयाच्या समोर करणार आहे, असे मी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता, सोलापूर जिल्ह्याच्या आयुक्ताला, सर्व कार्यालयाला, Karkamb ग्रामपंचायतला, पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहेत. महावितरणचे अधिकारी देवकर साहेब यांना प्रत्यक्ष भेट घेतल्या असता त्यांनी तिथे Karkambच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय की ज्या भागात काही अडचणी आहेत त्या पाहून लवकरात लवकर दुरुस्त कराव्या. त्याचबरोबर Karkamb येथील एक आपल्या गावातील कुटुंब आहे, अनेक दिवसापासून त्या कुटुंबानं लाईटचं कोटेशन भरलेलं आहे आणि ते कोटेशन भरून सुद्धा त्या कुटुंबाला अद्याप लाईट मिळाली नाही, शेतकऱ्याला लाईट मिळाली नाही. त्या शेतकऱ्या Karkamb येथील विष्णू वाघ म्हणून शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याने 7 वर्षापूर्वी कोटेशन भरलंय, अद्याप त्याला लाईट दिली नाही.
आणि असा गाळ कारभार आहे. Karkamb येथे पारदे आणि शिंगाडे वस्ती येथे लाईटची या डांबाची आवश्यकता आहे. तिथं चोरून वीज वापरते, त्या लोकांची मागणी आहे की आम्हाला लाईट कनेक्शन मिळावं आणि ते कनेक्शन मिळण्यासाठी तिथं विद्युत खांब दोन गरज आहेत. त्याचबरोबर ढोरगल्ली येथील केबलची मागणी आहे आणि तिथं ती केबल मिळावी. माळे गल्लीत एक वीज खांबाची गरज आहे, तिथला वीज खांब मिळावा. अशा अनेक मागण्यासाठी मी 4 तारखेला उपोषण बसणार आहे. आदरणीय Karkamb येथील कनिष्ठ अभियंता खुंटे साहेब, त्याचबरोबर सोनरे साहेब यांनाही आपण निवेदन दिलेले आहे. या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी पूर्ण कामे करावी आणि या भारनियमाचा जे काय 24 तासाचं करकंबला भगीरथ योजना आहे, ही भगीरथ योजना खऱ्या अर्थानं 24 तास सेवा देण्याचं त्यांचं काम असताना सुद्धा ही सेवा दिली जात नाही. त्यामुळे होणाऱ्या नुकसानावर, त्याचबरोबर आता आपण पाहतो की वीज बिलं लवकर वेळेत मिळत नाहीत आणि वीज बिलं मिळत नाहीत, त्यामुळे वीज बिल तुरंत मिळावी, वसुलीचा तगादा थोडासा कमी करावा, लोकांकडे पैसे कमी आहेत आणि आपलं काम करत असताना हे महावितरणनं केलेलं असं जीव धोक्याचं काम, त्यांच्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांचाही जीव धोक्यात आहे, गावकऱ्यांचाही जीव धोक्यात आहे. तर ह्या ABC बसवून ह्या आपण पाहिलेल्या पेटीसारख्या सर्व 11 पेट्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा माझं उपोषण हे फिक्स आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.